आता आम्ही चाललो आमच्या नळीवरती, तिथे ब्रिज बांधलेला आहे, तिथून बघूया पाणी कसं दिसतं तो. आणि पाऊस पण आहे, दुकानावर जाते, बेसन वगैरे आणते, बघता कसला तरी बेत बनवते आता.
कांदा भजी.
कांदा भजी बघा, पाऊस पडतोय, गरमागरम कांदा भजी खायला लय भारी लागेल. तर त्याला तिकडे दुकान सुद्धा आहे आणि नदी पण तिकडेच आहे, तर तिकडे जाऊया.
आता आम्ही पुन्हा एकदा आलो तिकडे नदीवरती. हे बघा का आम्ही किती पाणी आहे बघ.
आणि आणि पाऊस येतोय बघा, आमच्या नदीला किती पाणी आलेलं आहे. म्हणजे काय सांगते, सुकी खटखटीत होती, दोन दिवसात एवढं पाणी आलं ना, जबरदस्त पाणी आलंय. असं वाटतं की जुलै महिना चालू आहे असं वाटतं वातावरण गावचा.
हम्म
आणि गवत पण हिरवा हिरवा गार जागला, पाऊस पडला तो एवढा असं
ते हा बघा इकडे अजून एक भाटरोला. हे आता आहे ना बाहेर पडतात त्यांची अंडी द्यायला. आतमध्ये पिल्ला असतं त्यांच्या, त्याला उचलले तर पिल्लं सोडत आपण. त्याच्यानंतरला आम्ही जरा इकडे पुढे आलेलो आहोत. हा बघा इकडे छोटा छोटा वॉटरफॉल
कसलं भारी वाटतं एक नंबर. आणि गावी बघाल ना अजून लोकांचे ना म्हणजे फाटे सुद्धा भरायचे आहेत काय त्यांचे, कारण मे महिना चालू आहे. आणि बघा लोकांचे गोयले असे ठेवलेले आहे बघा, असे पाण्याने पडले, भिजलेत सगळे.
भिजले.
कारण अजून खूप वेळ होता ना, आणि आरामच करते, पाऊस लवकर चालू झाला मे महिन्यात. इकडे आम्ही बघायला आलो, छोटासा धबधबा होता आणि इथून आता आमचं मंदिर बघा कसला भारी दिसतंय, त्याच्यावरती धबधबा आहे. आमच्या गावदेवीचं मंदिर आहे, देवीचं.
हे बघा आता इकडे आहे ना या खलाटीमध्ये पाणी भरले आणि आता इकडे बॉल कांडल टाकतील.
कारण हावऱ्याच्या पाण्याला ना मच्छी येते.
हम्म
तर पाहू शकता हा पाऊस अचानक आलाय ना, पण त्याला एवढी थंडी आहे ना, पाऊस लय गारवा आहे, अशी एवढी थंडी लागते ना.
हे बघा आता घरी आलो आणि घरी आल्यानंतरला पाऊस बघा किती आहे. बापरे बाप, पाणी बघा.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि मस्त असं पाऊस पडत आहे, धुकं बघा किती पडलाय आणि पूर्ण असं पावसाचं वातावरण आहे ना, भरपूर असा पाऊस लागतोय. आणि खालाटी सुद्धा पाणी भरपूर आलेलं आहे आमच्या. आणि अशा पावसामध्ये अशी गरमागरम भजी खायला खूपच मजा येईल. तर चला आता मी भजीचं बेत करते आणि भजी बनवते. तर इकडे आता मी भजीना असं पीठ भिजवते, कांदा भजी बनवते. बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि हळद, लाल तिखट आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. इकडे मी आधीच असा कांदा बारीक चिरून घेतलेला. तर चला आता आपण कांदा भजी तेलात तळून घेऊया. मस्त असा बाहेर पावसाचा आवाज येतोय आणि पाऊस पण भरपूर लागतोय बाहेर.
मग पाऊस पडतोय ना तर गावी आम गावी आमच्या लाईट सारखी सारखी येते जाते. आता पण लाईट गेली आमची. तर बघा आपली भजी तळून झालेली आहेत, मस्त काढून घेते अशी गरमागरम भजी. तर अशीच आता बाकीची भजी सुद्धा तळून घेते. तर इकडे पाहू शकता मंडळी, आता मस्त पाऊस लागतोय बाहेर आणि इकडे असे छान असे गरमागरम भजी बनवलेले आहेत. कांदा भजी, अजून बटाटा भजी ते बनवलेले आहेत. लय भारी पाऊस लागतो ना, भजी खायचा काय आनंदच काय वेगळा असतं. मस्त एक नंबर कांदा भजीचा बेत बनवला आहे आणि मस्त आता सगळ्यांनी टेस्ट करतो. घे. काय मग कसं वाटतं बाहेर पाऊस पडतोय
एक नंबर, सकाळपासून एकदम जोरात पाऊस पडतो गावाला.
आणि जोरात एवढा पाऊस पडतोय ना बाहेर भरपूर असं
आणि चांगले गरम गरम भजी एक नंबर.
मस्त एकदम खूप क्रंची झालेली आहे बटाटा भजी. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.
Bye bye.